श्री स्वामी समर्थ नमस्कार मी मंगल तुम्हाला सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव असतो तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचा उपवास कधी सोडायचा हे सांगणार आहे कारण दुसऱ्या दिवशी अमावस्या आहे तर उपवास सोडण्याची शुभ वेळ काय असेल आणि कोणत्या वेळेत उपवास सोडावा म्हणजेच महाशिवरात्रीच्या व्रताचं पारण करण्याची शुभ वेळ काय असेल आणि कोणत्या वेळेत आपण हा उपवास सोडावा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात महाशिवरात्रीचा उपवास हा एकादशीप्रमाणे पूर्ण चोवीस तासासाठी केला जातो तुम्ही सव्वीस तारखेला सकाळी उपवास केला तर तो तुम्हाला रात्री सोडता येणार नाही सत्तावीस तारखेला तुम्ही सकाळी हा उपवास सोडू शकता म्हणजेच काही उपवास असे आहेत की ते आपल्याला रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचे आहेत जसे की एकादशी असेल हरतैलिकेचा उपवास असेल तर असे उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी दू� सोडायचे असतात तर शक्यतो सत्तावीस तारखेला सकाळी तुम्ही उत्तर पूजा करूनच आपल्याला हा महाशिवरात्रीचा उपवास सोडायचा आहे त्यामुळे तुम्हाला या व्रताचं पुण्यफळ नक्की मिळेल तर कमेंटमध्ये असेही प्रश्न विचारले आहेत की गुरुवारी अमावस्या आहे तर उपवास कधी सोडायचा उपवास सोडण्याची योग्य वेळ कोणती तसं तर उपवास सोडण्याचा आणि अमावस्येचा काहीही संबंध नाही आणि जरी तुमच्या मनामध्ये शंका असेल तर अमावस्या ही गुरुवारी सत्तावीस तारखेला सकाळी चोपन्न मिनिटांतर म्हणजेच सकाळी नऊ नंतर अमावस्या लागणार आहे त्यामुळे तुम्ही शक्यतो सकाळी नऊ वाजेच्या आतमध्येच उपवास सोडला तरीही चालेल म्हणजेच महाशिवरात्री व्रताचं पारणं करण्याची वेळ सांगायचीच झाली तर ती अशी आहे सत्तावीस फेब्रुवारीला गुरुवारी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते आठ वाजून चोपन्न मिनिटापर्यंत या वेळेमध्ये तुम्ही तुमचा उपवास तुमच्या सोयीनुसार कधीही सोडू शकता जर तुमच्या मनामध्ये अमावस्येची शंका असेल तर या वेळामध्ये तुम्ही हा उपवास सोडू शकता महाशिवरात्रीचा उपवास शक्यतो सकाळी सोडावा त्यामुळेच अमावस्येचासुद्धा काहीही प्रभाव पडणार नाही फक्त नियमानुसार सांगायचं झालं तर दुसऱ्या दिवशीसुद्धा सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करून आपली नित्यकर्म करून विधी व उत्तर पूजा करायची आहे भगवान शंकरांची आरती करायची आहे नैवेद्य दाखवायचं आहे त्यानंतर मग तुम्ही उपवास सोडला तरी चालेल तर बघा आता बऱ्याच ठिकाणी उपवास हा दही भात खाऊन सोडला जातो म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर उपवास सोडतानासुद्धा आपल्याला सात्विकच अन्न ग्रहण करायचं आहे म्हणजे आपल्याला दिवसभर केलेल्या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल म्हणजे उपवास सोडताना तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार किंवा मसालेदार पदार्थांचं सेवन करू नका जर शक्य झालं तर एखादा गोडाचा पदार्थ खाऊन दही भात खाऊन किंवा मग तुम्ही जेवण बनवलं असेल तर साधं सात्विक वरण भात भाजीपोळी चपाती असं जेवण करूनसुद्धा तुम्ही उपवास सोडू शकता अनेक ठिकाणी बघा जेवताना कांदा खातात तर शक्यतो हा उपवास सोडताना तुम्ही कच्चा कांदा खाऊ नका साधे आणि सात्विक अन्नग्रहण करूनच तुम्ही हा उपवास सोडा जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचं या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल कारण हे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते असे म्हणतात की कुमारिकांना चांगला नवरा मिळावा म्हणून हा उपवास करावा तसेच विवाहित स्त्रिया पुरुषांनी सुखी संसारासाठी हा उपवास करावा तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छान छान माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद सर्वांना श्री स्वामी समर्थ